शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी. आता जे आपलं लोडिंग झालं आहे ग्रीन मलेशियन डॉर्फ. नारळ लावल्यापासून आपल्याला 2च वर्षात फळधारणा चालू. 60 किलोच्या बॅगमधील 2.5 वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे. आपल्याकडे तयार नारळ असेल, तयार आंबा, चिक्कू, चिंच, आंबा, पेरू, लिंबू, सीताफळ, रामफळ, फणस वेतनाम मारले असेल, त्याचबरोबर कापा फणस असेल, अशी सर्व रोपं मिळतात. 1982ची नर्सरी आहे. आता हे लोडिंग चाललं आहे राहुरीसाठी. अंबादास सोनवणे साहेब, नारायण सोनवणे साहेब यांचं लोडिंग चाललं आहे. 5/2/2025चा व्हिडिओ आपण पाहत आहोत. 2.5 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमध्ये आहे. सिलेक्शन करून रोपं भरली जातात. बघू शकतोय आपल्याकडं नारळ जर म्हटलं तर 1.5 वर्षे, 2.5 वर्षांनी 3.5 वर्षाची वयानुसार मिळतात. रोपाला रोप लावल्यापासून आपल्याला एका झाडाला 350 ते 450 नारळ पाण्यासाठी मिळतात. 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. वार्षिक उत्पादन 350 ते 450. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.